सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 93720 12044.
अहमदनगर जिल्ह्यातली ग्रामसेवकांची जी संघटना आहे तिचे अनेक वर्ष कायमच नेतृत्व श्री ढाकणे यांनी केलेलं आहे आणि त्यांनी एका बाजूला लोकांची कामं करण्याचा आग्रह कायम ठेवलेला आहे की काम चांगलंच झालं पाहिजे जनतेचं, ग्रामपंचायतींचं, आणि दुसऱ्या बाजूला ग्रामसेवकांच्या प्रश्नांमध्ये मार्ग काढण्याचा सातत्यानं प्रयत्न हा केलेला आहे. यावेळेस आता त्यांची जी पतसंस्था आहे खूप मोठी पतसंस्था आहे, 100 कोटी रुपयापेक्षा जास्त ठेवी असणारी, कर्ज वाटप असणारी, आणि तिचे जे चेअरमन आता श्री नागरे हे झालेले आहेत ते आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ यांना सुद्धा या निमित्तानं शुभेच्छा देतो. दरवर्षी दिवाळी अंक काढण्याची पद्धत त्यांची आहे आणि अत्यंत आखीव रेखीव सुंदर दिवाळी अंक त्यांचा असतो. विशेषतः पुरोगामी विचाराला संत तुकडोजी महाराज त्यांच्या अंकामध्ये मला प्रथम दिसलेत की तुकडोजी महाराजांवरचा अंक, याचा अर्थ सध्याच्या कालखंडामध्ये ज्या विचाराला ताकद देण्याची आवश्यकता आहे त्या वारकरी संप्रदायांच्या संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांचे विचार घेऊन हे सर्वजण पुढे चाललेले आहेत. याकरता सुद्धा त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्यांना खूप शुभेच्छा या निमित्तानं देतो.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.